तर आता आपण निघूया आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी.
ही वेळात वेळ काढून आमचा तू ब्लॉग घेतोस, पण वेळात वेळ काढून एडिट कर आणि वेळात वेळ काढून तो टाक पण.
आहे 102. या वर्षीचा यंदाचा 112 वर्ष आहे.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र.
मित्रांनो, मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुमचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण निघूया आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर कंटिन्यू व्हिडिओवर आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल आहे लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला कंटिन्यू करूया व्हिडिओवर. तर मित्रांनो, आज आपण आहोत आमच्या सांगपाड्या गावातला एक असा परिवार आहे, वास्कर परिवार, की एक परिवार एक गणपती असा या गणपतीची खासियत आहे. या वर्षीचा यंदाचा 112 वर्ष आहे वास्कर कुटुंबाचा. तर ही प्रथा त्यांची वर्षानुवर्ष चालत आलेली ही प्रथा आहे. तर बरिराम काका आहेत, तर काका आपल्याला या गणपतीविषयी थोडी माहिती देते. काका, आता यंदाचा आपला 112 वर्ष आहे गणपतीला, तर ही परंपरा कशी चालू झाली?
वडिलांच्या नवसाच होता वडिलांच्या.
हां हां
पण त्याचा आम्ही अजून परत पाळतो 21 दिवस.
हां.
आणि असंच खेळत मजात नाचत एकदम 21 दिवस जातात.
मग सर्व कुटुंब
हा, सर्व एकत्र.
एकत्रच ना? आरती असेल ना?
हा, दोन टाइम आरती घेतो, रात्री आणि सकाळी 11 वाजता.
11 वाजता. तर मित्रांनो, ही परंपरा यांची अशीच कायम चालू राहते ही आपण गणेशाचरणी प्रार्थना करूया. आणि चला आता कंटिन्यू दुसरा आता गणपती करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो, आता आपण आहोत कोपरखैरणे येथे श्री गजानन पाटील यांच्या गणपतीच्या दर्शन. तुम्ही बघू शकता आरास जे केलेलं आहे पूर्ण आपला नॅचरली इथे झाडं वेली असायला आपल्याला बघायला भेटतात. आणि हा गणपती साखर चौथ म्हणजे आपली जी आता चतुर्थी येईल त्याच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन होतील. 14 दिवसाचा गणपती आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला इथे बघायला भेटते.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
माझ्या मागे जो बघू शकता देखावा, हा पूर्ण देखावा जो आहे बाप्पाचा तो ब्रासने बनवलेला आहे आणि खूप वर्ष झाले. आणि ही जी चकाकी बघता ना, या चकाकीसाठी माझे मित्र आहेत गणेश दलवी, हा आणि त्याचा परिवार खूप मेहनत घेत असतात. महिना गणपती बाप्पा यायच्या अगोदर महिनाभर खूप मेहनत घेत असतात आणि ती चकाकी आपल्याला इथे दिसते बाप्पाच्या आरासमध्ये आणि खूप सुंदर असा बघू शकता तुम्ही हा देखावा. तर आपले मित्र आहेत इथे गणेश. गणेश, चकाकी याला किती वेळ लागते मेहनत करायला?
ॲक्च्युली मी कसं ऑफिसवरून आल्यानंतर करतो, तर मिनिमम मला 15 दिवस जातात ते पॉलिश करण्यासाठी. एक खांब करायला कमीत कमी 4 तास जातात माझे एक खांबसाठी.
नक्कीच ही मेहनत आहे बाप्पासाठी. प्रत्येकजण भाविक आपल्या हातून काही ना काही चांगलं काम व्हावं हीच अपेक्षित करत असतं, हीच मेहनत करत असतं आणि बाप्पाच्या चरणी आपली जी सेवा आहे ती अर्पण करत असतं. तर अशी सेवा प्रत्येकाने आपल्या बाप्पाला द्यावी ही आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि प्रत्येकाला यश द्यावं हीच आपण गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया.
धाकल्या बाबांचा गणपती. हे आहे आमचा धाकल्या बाबांचा गणपती म्हणून तुम्ही बघू शकता. अष्टविनायकचे 8 विनायक आपल्याला इथे विराजमान दिसतात. त्याच्यामध्ये आपली गणेश मूर्ती खूप सुंदर आणि मनमोहक असा हा देखावा आहे. तुम्ही बघू शकता फ्रंट. मित्रांनो, बघू शकता सुंदर असा देखावा आहे. खूप सुंदर सुंदर ठिकाणी आपल्याला चांगले चांगले देखावे बघायला भेटतात, आरास बघायला भेटते. मित्रांनो, आता आपण आहोत जयवंत मामा, जयवंत पाटील यांच्याकडे आणि इथे आम्ही बघू शकता शाडूची गणपती बाप्पाची मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझो वाली तो हे गणराया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझ ओवाळतो रे गणराया.
या लडकरत्या जगण्या बल झुंजाया देव, त्या तळमळत्या कायेला आधार तूर. या लडखलत्या जगण्या बल झुंजाया देव, त्या तळमळत्या कायेला आधार तूर. तुझ आरस हर्षाने भक्ती
मित्रांनो, आपण आता आहोत आपला मित्र आहे, बालमित्र, शालेय मित्र प्रमोद पाटील यांच्या घरी. आणि तुम्ही बघू शकता त्यांच्या बाप्पाचा हा मखर खूप सुंदर असा सजवलेला आहे.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझो वाली तो हे गणराया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझ ओवाळतो रे गणराया.
तर मित्रांनो, आपण आहोत आमच्या ज्ञानेश्वर दादांच्या घरी आणि त्यांचा घरगुती गणपती जो आहे इथे मठात विराजमान आहे आणि त्यांचा हा देखावा जो आहे ना, तुम्ही बघू शकता. माता वैष्णोदेवीचा पूर्ण हा जो डोंगर, भैरवनाथ मंदिर, असं खूप सारा त्यांनी असं देखावा दरवर्षी त्यांचा नवनवीन असा देखावा असतं आणि यावेळेस आपल्याला वैष्णोदेवीचा देखावा आपल्याला इथे बघायला रील स्टार तुम्ही बघू शकता गणेश पाटील त्यांची इथे उपस्थित झाले. गणेश, thank you, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या सानपाडे गावात आलात त्याबद्दल. आणि श्रुतीला तर तुम्ही ओळखत असणारच. तर श्रुती, तुला तुझ्या या वाटचालीसाठी आमच्या खूप शुभेच्छा. तर हा, बोला.
आणि ऐक ना, तुम्ही वेळात वेळ काढून आमचा तू ब्लॉग घेतोस, पण वेळात वेळ काढून एडिट कर आणि वेळात वेळ काढून तो टाक पण, अशी आमची तुला मनापासून नम्र विनंती आहे.
ही शोकांकिता सर्वांचीच असते, ती नक्कीच मी फॉलो करेल यावर्षी. तर मित्रांनो, आता आपण आपल्या साखर चौथीचे दर्शनास आलेलो आहे आणि मी आता तुम्हाला एक खास दर्शन घडवणार आहे, ते तुम्हाला खूपच आवडेल, कारण आपल्या आई माऊली, आपली जी एकविरा माऊलीचं तुम्हाला दर्शन मी इथे घडवतोय. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. आमच्या गावात विजय पाटील यांचा हा देखावा आहे आणि बघू शकता एकविरा मातेचं आपलं मंदिर, आई माऊलीचं आणि गणपती बाप्पा आई माऊलीच्या सोबत खूप छान अशी प्रतिकृती आहे आणि बघू शकता देखावा तुम्ही. मित्रांनो, माझा मित्र आहे विजय, त्याच्याकडून आपण माहिती घेऊया, कारण मूर्ती आहे शाडूची, खूप नाजूक आहे, तुम्ही बघू शकता, कारण देवीच्या वरती शृंगार जो आहे त्याचा वहिनीच करत असणार आणि बालमूर्ती आहे. मित्र आपला विजयकडून आपण माहिती घेऊया. विजय, आपली मूर्ती आहे, आपली मूर्ती कुठून येते?
ही सायन धारावी. दसरा झाला.
दसरा म्हणजे पूर्ण एक वर्ष अगोदरच आपण.
हां, हो, मग जानेवारीपर्यंत ते ऑर्डर एकदम बंद करून टाकतात.
आणि ही जी कल्पना कशी आहे तुझ्या, आज आपल्या आई माऊलीचा तू एकदम देखावा इथे उभे साकारलास.
असं एका ठिकाणी मूर्ती पाहिली होती मी आई माऊलीसोबत गणपती बाप्पांची. मग मी पण विचार केला की आपण पण असं काहीतरी करूया की आई माऊलीचं म्हणजे दरबार किंवा ती लेणी मंदिर त्यांचं, त्याचा देखाव वगैरे करू शकतो आपण. ती संकल्पना ठेवली मनात आणि बोललो करू आपण. ते मागे 4 वर्षापासून नाही करता आलं, ह्या वर्षी केलं आम्ही पण.
खूपच सुंदर मूर्ती आणि तुझं जी मेहनत इथे आम्हाला दिसून येते. आम्हाला तू इथे घर बसल्या आई माऊलीचं दर्शन आणि गणपती बाप्पा दर्शन घडवलंस त्याबद्दल तुझे आभार आहे. तुझ्या हातून अशीच आई माऊलीची गणपती बाप्पाची सेवा घडावी हीच आपण गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करू.
राया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
तर मित्रांनो, आपण बघू शकता आता इथे गाय वासरूची आपल्याला प्रतिमा दिसते बाप्पाच्या रूपात. तर हा देखावा तुम्ही बघू शकता, खूप छान. तर ध्रुव, तर इथं तर हा देखावा ध्रुव याने जवळजवळ 15-20 दिवस झाला देखावासाठी लागला. तुम्हाला देखावा कसा वाटला मला नक्की सांगा. ध्रुव, किती मेहनत केली याच्यामध्ये?
याच्यामध्ये मेहनत गेली. हप्त्याभरात मी केला. वीक पहिलामध्ये स्टार्टिंगला केला, ते स्टिक टोकल्या, त्याच्यानंतर त्याच्यावर कपडा मारला, त्याच्यानंतर POPची लेअर दिली, त्याच्यानंतर मग कलरचं टेक्स्चर देऊन त्याला फिनिशिंग दिली.
तर खूप छान मेहनत तुझी इथे दाखवते आम्हाला. अशीच मेहनत तुझी पुढे करत राहा, हीच आपण श्रीच्या चरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता वर्ष आहे 102, म्हणजे आता आपली ही तिसरी पिढी बाप्पाची सेवेसाठी लागलेली आहे आपल्याला इथे बघायला भेटते. तर म्हात्रे परिवाराकडून बाप्पाच्या चरणी ही त्यांची सेवा होती, ही अशीच कायम चालू राहू दे ही आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया.
गुण मानून केले आमुची सेवा, साऱ्यांचा सांभाळ कर. घट बांधून ठेव नात्याची गाठ हेच सांगन मागन
तुझ्या कृपेन उद्धार साकार रे, दूर सारून अंधार सावर रे.
गणराया तूच आम्हा सावर, तुझ्या मायेची चादर पांघर. गणराया तूच आम्हा सावर, तुझ्या मायेची चादर पांघरले.
तर मित्रांनो, आता आपण बघितलं, आपण गणपती बाप्पाचं मनोभावे असं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप जिथे जिथे दर्शनास गेलो तिथे तिथे विविध प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची आरास बघायला भेटली आणि खूप सारे चांगले चांगले देखावे होते बाप्पाचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, आपल्या मित्रांमध्ये नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी नक्की कमेंटमध्ये नक्की करा. गणपती बाप्पा मोरया.